आजी माजी सैनिक आणि ग्रामपंचायतच्या वतीनं अ, जे सिंदूर ऑपरेशन
हां बोल.
जे चालू आहे, अजून चालूच आहे. कारण अ, जे आतंकवादीची अ, आतंकवादींना खात्मा करण्यासाठी जो विडा उचलला आणि आपले भारतीय सैन्याने अ, बरेच पोस्ट नष्ट केलेले आहेत आणि काही त्या अ, लढाई करत असताना त्यामध्ये काही वीर जवान आपले शहीद झालेले आहेत आणि त्या वीर जवान शहीद झालेले आहेत, त्यासाठी आपण या ठिकाणी आदरणीय अ, कुचेगावचे सरपंच, उपसरपंच.
हां, गेल्या आठ तारखेला चालू झालं, जवळजवळ ते नव्वद तास म्हणजे तीनच दिवस झालेला आहे. आणि त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे आपले भारतीय जवान ज्यांनी हिस्सा घेतला होता पाकिस्तानला मुंहतोड जबाब देण्यासाठी, त्यांच्यामध्ये आपले काही जवान शहीद झाले आणि बाकी सर्वांना चांगल्या प्रकारचं घवघवीत यश मिळालेलं आहे. जे जवान शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि जे जवान सध्या सीमेवरती कार्यरत आहेत, अजून सिंदूर हे ऑपरेशन संपलेले नाही आहे, तर त्यांना एक आपण प्रोत्साहन किंवा त्यांच्या दीर्घायुष्य लाभावं या संदर्भातनं आज आपण आपल्या गावच्या हनुमान मंदिरमध्ये एक सर्व एकत्र येऊन एक मिटिंग आयोजित केली आहे. या मिटिंगसाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच सदैव काका गुरव, उपसरपंच, गावचे ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि आजी माजी सैनिक संघटना संघटनेचे अध्यक्ष सुभेदार तानाजी पाटील साहेब, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व माजी सैनिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, माता भगिनी सर्व आपण इथं उपस्थित राहिला आहे. ऑपरेशन सिंदूर हे करणं गरजेचं होतं, हे आपण सर्वांना माहितीच आहे. पहलगामला जे पर्यटक आपले गेलेले होते त्या ठिकाणी पाकिस्तानकडून जो भ्याड हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांना त्या बळी जावं लागलं, म्हणजे त्यांनी थोडक्यात बळी घेतलाच, जाणून बुजून हे त्यांनी नापाक कृत्य केलेलं आहे. आणि तो बळी घेतल्यामुळं जे संतापाचे
लोक ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात एकत्रित आलेलो आहोत. ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचं होतं, कारण पाकिस्तान बऱ्याच वेळा आपल्यावर अटॅक करतोय, या ते सर्वजण आपण बघतोय, टीव्ही मधून बघतोय. आणि हे कुठेतरी थांबायसाठी जे मोदी सरकारने जे पाऊल उचललं ते फार महत्वाचं आहे.
आता तर बरेच काहीतरी सांगितलेलं आहे. फक्त मी गावच्या सर्वांच्या वतीनं जे काही वीर जवान झाले त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि जे लढत आहेत त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढे दोन मिनिटं बोलतो आणि जे मी थांबतो.
घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान, भारत माता की, वंदे, जय जवान. आज आपल्या या कुची गावामध्ये आपण सर्वजण एकत्रित जमलोय, त्याचं कारण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो आपल्या भारत देशातील जम्मू काश्मीर जे राज्य आहे त्या राज्यामध्ये असणारं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जाणारं पहलगाम असं ठिकाण, त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी भर दुपारी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आमचे सव्वीस भारतीय बांधव शहीद झाले आणि आमच्या अनेक महिला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विधवा झाल्या. आमच्या पुरुषाला कोणत्याही, आमच्या महिलेला कोणत्याही ठिकाणी म्हणजे त्यांच्यावरती अटॅक न करता, त्यांना गोळ्या न घालता त्यांचा जो पती आहे तो संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्या नालायक अशा पाकिस्ताननं केलं त्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम या भारत सरकारने गेल्या सहा तारखेपासून, सहा तारखेच्या संध्याकाळी म्हणजे सात तारखेपासून ऑपरेशन सिंदूर, ज्या आमच्या महिलांचं सिंदूर पुसण्यात आलेलं आहे त्या सिंदूराला खऱ्या अर्थानं, त्या कुंकवाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी या भारत सरकारनं जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं खऱ्या अर्थानं आम्ही अभिनंदन करतो. भावांनो, जवान काय असतो? आता आपल्या गावामध्ये आजी माजी सैनिक संघटना आहे. आपल्या गावातील साधारणतः तीनशे ते चारशेच्या दरम्यान आजी माजी सैनिक आहेत. देशावरती काय, देशाची काही जण सेवा करून आलेत, काही जण करत आहेत. तर ज्यांनी आपल्या आयुष्यातील तरुणपणातील सतरा अठरा वर्ष, जास्तीत जास्त बावीस ते चोवीस वर्ष रक्त काहीतरी करावंच, गावाकडे राहायचं, तालुक्यात राहायचं, अशा ठिकाणचं असतं काहीतरी उमेद निर्माण करायचं, ते रक्त खऱ्या अर्थानं आपल्याला देशासाठी वाहण्यासाठी ही ध्येय निर्माण करतात. माझा भारत देश मोठा झाला पाहिजे, माझं राष्ट्र निर्माण झालं मोठं झालं पाहिजे, ही हेतू ठेवून खऱ्या अर्थानं पुढे जात असतात. पण हे होत असताना आदरणीय अण्णांनी सांगितलं की एकोणीसशे पासष्ट ला जे युद्ध झालं ते समोरासमोर झालं, त्याच्यानंतर एकाहत्तर ला युद्ध झालं ते समोरासमोर झालं, पण त्याच्यानंतर जे नव्याण्णव ला युद्ध झालं ते खऱ्या अर्थानं छुप्या पद्धतीनं करण्याचं काम हे पाकिस्ताननं केलं. त्याच्यानंतर छोटे मोठे अटॅक असतील, अं, म्हणजे दहशतवादी हल्ले करायचं काम असेल, आताच परवा मध्ये थोडा साधारणतः सोळा सतरा वर्षापूर्वी जो मुंबईला ताज हॉटेलवरती सव्वीस अकरा दोन हजार आठ साली जो मोठा हल्ला झाला, त्याच्यामध्ये सव्वीस अकराला मुंबईमध्ये जो हल्ला झाला तो अतिशय मोठ्या प्रकारचा हल्ला होता. त्याच हल्ल्याबरोबर देशात सुद्धा इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात हल्ले केले, त्यामध्ये आपले एकशे सोळा बांधव शहीद झाले. त्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील किंवा आमचे सामान्य नागरिक हॉटेलमध्ये गेलेले असतील ते असतील, एकशे सोळा बांधव शहीद झाले आणि साधारणतः तीनशे बांधव जखमी झाले. अशा मोठ्या प्रकारचा हल्ला पाकिस्तानने अजमल कसाबच्या माध्यमातून या मुंबईमध्ये घडवून आणण्या आलेला होता. तर त्याला सुद्धा भारत सरकारने उत्तर दिलं. त्याच्यानंतर पुलवामा हल्ला असेल, श्रीनगरचा हल्ला असेल, असं बरेच पाच सहा ठिकाणी हल्ले करण्याचं काम या गांडू पाकिस्तानने केलं म्हटलं तरी काय हरकत होणार नाही. पण याला भारतीय सैन्य आमचं तुमचा कसलाही हल्ला असू दे त्याला उत्तर देण्यासाठी तयार असतं. म्हणून जे आमच्या भारतीय सैनिकांनी सात एप्रिल सात एप्रिल पासून जे सिंदूर ऑपरेशन चालू केलेले आहे, त्या सिंदूर ऑपरेशन मध्ये अनेक दहशतवादी ठिकाणी नऊ दहशतवादी ठिकाणांचा खात्मा केलेला आहे. जिथे जे दहशतवादी तयार होतात मोठ्या प्रमाणामध्ये जे ट्रेनिंग दिलं जातं त्या दहशतवादी ठिकाणामध्ये आपल्या एअर स्ट्राईक न जे हल्ला केले, वायुदलानं जो हल्ला केला, मग त्यामध्ये आपल्या सिग्नल सिग्नल किंग असणारे ज्या उच्च पदस्थ ज्या अधिकारी, कर्नल अधिकारी आहेत सोफिया कुरेशी आणि ज्या वायुदलाच्या ज्या ज्या वैमानिक आहेत त्या सो व्योमिका सिंग व्योमिका सिंह या दोन आमच्या महिला भगिनींनी जे अतिशय उत्कृष्ट ज्या महिलांचं सिंदूर पुसलंय त्या सिंदूरचा बदला घेण्यासाठी आमच्या दोन महिलांनी अतिशय उच्च असं काम भारत सरकारच्या माध्यमातून या आर्मीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने केलेलं आहे. त्यांचा अभिमान आहे आम्हाला आणि त्या दोन महिलांना खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी सल्यूट करतो. खऱ्या अर्थानं आज सांगताना दुःख वाटतंय की ज्याच्या घरचा कर्ता पुरुष गेलाय ना, ज्याच्या घरचा कर्ता पुरुष गेलाय त्याला काय सुचत नसतं. तुमची किती अरबोची खरबोची संपत्ती असू दे, त्या संपत्ती
तुम्ही पण चारा की.
वंदे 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 जय जवान, जय जवान, जय जवान, वंदे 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 बोला भारत माता की, बोला भारत माता की, बोला भारत, वंदे वंदे, बोला भारत माता की, वंदे, जय जवान, जय जवान, बोला भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे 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 वंदे, बोला भारत माता की, बोला भारत, जय जवान, जय जवान,
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.